या कडक उन्हाळ्यामध्ये शरीराला गारवाई देणारी आपण थंडाई आज बनवणार आहोत. त्यासाठी मूठभर बदाम मी रात्री भिजत घातलेले ते सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा बडीशेप, छोटा दालचिनीचा तुकडा, एक छोटा खडीसाखरेचा तुकडा आणि दोन वेलची, हे सर्व वेलची सोलून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर सोललेले बदाम त्यामध्ये घालून तेही मिक्सरला बारीक, त्यात गरजेनुसार थोडं दूध घालून अगदी जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये केशरचं दूध टाकून थंड दूध त्यामध्ये ओतून घेतलं आहे आणि हे मिश्रण फ्रीजला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धासा चमचा सब्जाचं बी भिजत घालून तेही ठेवलेलं आहे. त्यानंतर एक चमचा आपण घरी केलेलं गुलकंद, त्यानंतर दोन चमचे सब्जाचं बी घालून जे फ्रीजमध्ये थंड करायला थंडाई ठेवलेली होती तीही यात ओतून घेतलेली आहे. अशी ही थंडाई फालुद्याऐवजी शरीराला गारवा देणारी आणि औषधी गुणांनी युक्त तयार आहे.